कळसुबाई शिखर देवस्थान विश्वस्तांच्या बैठकीत कर वसुलीचा निर्णय अमान्य, भाविकांना दिलासा. कळसुबाई शिखरावर पर्यटकांनी प्रवेश शुल्क देऊ नये. सर्वाधिक उंच व महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असलेल्या कळसुबाई शिखरावर येणाऱ्या भाविक व पर्यटकांकडून मानसी तीस रुपये प्रवेश शुल्क शुक्रवारी बारी निर्णय व जहागीरदारवाडी गावात ठराविक लोकांना ग्रामसभा घेऊन घेतलेला निर्णय बुधवारी कळसुबाई देवस्थान ट्रस्टच्या बैठकीत चुकीचा व अयोग्य ठरवला. त्यामुळे कळसुबाई शिखरावर देशभरातून येणाऱ्या लाखो पर्यटक व भाविकांना प्रवेश शुल्क न देताच यापुढेही पूर्वीप्रमाणे प्रवेश मिळेल, अशी माहिती बारी गावचे माजी सरपंच व कळसुबाई देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त तुकाराम खाडे यांनी दिली. या निर्णयामुळे पर्यटकांना आणि त्यांच्याप्रमाणेच नवरात्र महोत्सव काळात व इतर वेळेस कळसुबाई शिखर व दुर्गप्रेमींना दिलासा मिळाला. कळसुबाई शिखराच्या पायथ्याला वसलेल्या बारी व जहागीरदारवाडी गावातील ठराविक नागरिकांनी पाच जुलैस घेतलेली ग्रामसभा ही अनधिकृत आहे. या सभेत ग्रामपंचायत व देवस्थान विश्वस्त मंडळास विश्वासात न घेताच ग्रामपंचायत शिखराचा दुरुपयोग करून बनावट लेटरहेडवर लिहिलेले व मंजूर केलेला सर्व ठराव रद्द समजण्यात यावा. याबाबत बुधवारी सकाळी कळसुबाई देवस्थान विश्वस्त मंडळाने बैठक घेऊन शुक्रवारी केलेले ठराव अमान्य असल्याचे जाहीर केले. या बैठकीस बारीचे माजी सरपंच व कळसुबाई देवस्थान विश्वस्त मंडळाचे तुकाराम खाडे, भोरू भागा खाडे, सीताराम लक्ष्मण खाडे, काळू गोविंद खाडे, भीमराज अवसरकर, रामदास खाडे आदी उपस्थित होते. सद्यस्थितीत कळसुबाई हरिश्चंद्रगड वन्यजीव अभयारण्य क्षेत्रात पर्यटकांकडून मानसी तीस रुपये व प्रति चारचाकी वाहनांवर शंभर रुपयांचे प्रवेश शुल्क आकारण्यात येते. या वाहनांची नोंद कर वसुलीची पावती फाडून वन्यजीव विभागाकडून करण्यात येते. हे वाहन व पर्यटकांची वनपरिक्षेत्राच्या मुदखेल, कोलटेंभे व शेंडी टोल नाक्यावरील कार्यरत सी सी टी व्ही कॅमेऱ्यातून नोंद होते. या धर्तीवर कळसुबाई शिखरावर वर्षभर येणाऱ्या भाविकांची नोंद घेऊन मानसी तीस रुपये प्रवेश शुल्क आकारण्याचा ठराव मंजूर करून घेण्यात आला. मात्र या ठरावाविरुद्ध कळसुबाई देवस्थान विश्वस्त मंडळाकडून चर्चा घडवून तो पर्यटक भाविकांवर अन्यायकारक असल्याचा दुसरा ठराव केला. दरम्यान कळसुबाई शिखरावर येताना प्रवेश शुल्क देऊ नये, पण सर्वांनी स्वयंशिस्त पाळावी, गोंगाट करू नये, देवस्थानचे पावित्र्य जपावे असे आवाहन करण्यात आले.